Vanchit Bahujan Aghadi Pusad शहर आणि पुसद तालुक्याच्या वतीने पुसद नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचा जो भोंगळा कारभार आहे, हा भोंगळा कारभार गेली अनेक वर्षापासून भारत देशाला जसं पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन हो, मिळून होत आहेत आणि या नगरपालिकेच्या प्रशासन विभागामध्ये, या नगरपालिकेच्या सत्तेमध्ये इथलं प्रस्थापित घराणं काम करते. इथल्या प्रस्थापित घराण्याच्या हातामध्ये ही नगरपालिका गेली पंच्याहत्तर वर्षापासून आहे आणि तरी सुद्धा आज पावे तो पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा या नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचा भोंगळा कारभार हा कोणत्याही प्रस्थापित पक्षाने किंवा राजकीय पक्षाने काढला नसून जो सत्तेत पक्ष नाही अशा वंचित बहुजन आघाडीच्या ह्या आमच्या तमाम पदाधिकाऱ्यांनी इथला भोंगळा कारभार शोधून काढलाय. बंधुजन हो, या नगरपालिकेच्या प्रशासनाने, या ठेकेदारांनी ज्या पद्धतीनं हे स्वच्छता विभागाचं घनकचऱ्याचं टेंडर घेतलं, त्या टेंडरमध्ये ज्या गोष्टी इथल्या आरोग्य कर्मचाऱ्याला पुरविण्याचं काम करायचं असते, परंतु त्या गोष्टी न पुरवता त्यांच्या जीवाशी खेळत आहेत. घंटागाड्या रेग्युलर नाहीये, नादुरुस्त घंटागाड्या या शहरामध्ये फिरत आहेत. अनेक वार्डामध्ये घंटागाडी जात नाही. याची दखल घेऊन आमच्या वंचित बहुजन आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, जयानंद उबाळे या सर्व टीमने हा विषय हाती घेतला. प्रचंड जिव्हाळ्याचा विषय या आमच्या पक्षाच्या लोकांनी हाती घेतला आणि आज तर खरं तर आज आमचे तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही घंटागाडीमध्ये चालवणारे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याच्या जीवाशी खेळ होऊ नये म्हणून पक्षाच्या वतीने बुद्धरत्न भालेराव यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना आम्ही हँड ग्लव्स आणि मास्कचं वाटप केलं. बंधुजनो, हा खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे की आम्ही या नगरपालिकेला, झोपेत असलेल्या नगरपालिकेला जागे करण्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आहोत. मी वाढदिवसानिमित्त संपूर्ण पुसद शहराच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या वतीनं बुद्धरत्न भालेराव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.